पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारांचा धडाका सहाव्या टप्प्यासाठी सुरूच आहे. त्यांची आजची पहिली निवडणूक रॅली झारखंडमधल्या जमशेदपूर इथं झाली. येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठीची ही निवडणूक असल्यामुळे योग्य पक्षाला निवडून देण्याची जबाबदारी नागरिकांवर असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कोणत्याही निवडणुकीत पायाभूत सुविधा, राष्ट्र संरक्षण, कृषी, रोजगार अशा कळीच्या मुद्द्यांवर चर्चा व्हायला हवी. मात्र काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चाच्या नेत्यांना या मुद्द्यांशी काही देणं घेणं नाही. उलट रेटून खोटं बोलून ते लोकांची दिशाभूल करून त्यांना संभ्रमात पाडत आहेत, असंही ते म्हणाले.
चुनाव में राष्ट्रीय सुरक्षा की बात होनी चाहिए कि नहीं होनी चाहिए? चुनाव में कृषि और वन उपज की बात होनी चाहिए कि नहीं होनी चाहिए? चुनाव में युवाओं के लिए बनते नए अवसरों की बात होनी चाहिए या नहीं होनी चाहिए? चुनाव में हाईवेज, एक्सप्रेसवेज और इंफ्रास्ट्रक्चर पर बात होनी चाहिए कि नहीं होनी चाहिए? लेकिन कांग्रेस वाले, झामुमो वालों को इन सबसे कोई मतलब ही नहीं है. इन्हें विकास का क ख ग घ भी मालूम नहीं आया.
जमशेदपूर इथल्या प्रचारसभेनंतर पश्चिम बंगालमध्येही पंतप्रधान आज तीन ठिकाणी जनसभांना संबोधित करतील. पुरुलिया, विष्णुपूर आणि मिदनीपूर इथं या सभा होतील. या सर्व जागांसाठी सहाव्या टप्प्यात पंचवीस मे रोजी मतदान होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या आज उत्तर प्रदेश आणि बिहार इथं प्रचारसभा होणार आहेत. सर्वात आधी उत्तर प्रदेशातल्या अलाहाबाद लोकसभा मतदारसंघासाठी त्यांची सभा होईल. त्यानंतर जौनपूर इथं त्यांची सभा होईल. बिहारमध्ये ते आज उत्तर चंपारण इथं सभा घेतील. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज हरियाणाच्या दौऱ्यावर असून तिथं ते कैथल, कर्नाल आणि महिला मोर्चाच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतील. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याही आज आझमगड, जौनपूर आणि प्रतापगड तसंच फुलपूर इथं सभा होतील. उत्तर प्रदेशात सहाव्या टप्प्यात एकूण चौदा जागांसाठी मतदान होणार आहे.